आंदेकरांच्या घराजवळची आणि याच ठिकाणी कोयत्याने वार झाल्याचा कळत आहे. या ठिकाणी जे राऊंड करण्यात आलेले आहेत त्या राऊंडवरनं पिस्तुलामधनं जे गोळ्या उडालेल्या आहेत त्याचे अवशेष या ठिकाणी बघायला मिळत आहेत. पोलिसांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त वाढवलेला आहे. वनराज आंदेकरांच्या वरती यावेळेस पाच राऊंड फायर झाल्याचं कळत आहे. या पुढील रस्त्यावरतीच वनराज आंदेकर यांचं घर असल्याचं सांगितलं जात आहे. वनराज आंदेकरांच्या घराच्या अगदी बाजूलाच या ठिकाणी गोळ्या झाडण्यात आल्याचं देखील सांगितलं जात आहे. वनराज आंदेकरांच्या ज्या ठिकाणी हल्ला झाला आहे त्या ठिकाणी हा आंदेकर चौक आहे. या अतिशय महत्त्वाच्या मोठ्या घटनेत वनराज आंदेकरांना जखमी जखमी झालेले आहेत आणि के एम रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलेला आहे. नानापेठ परिसरात हा प्रकार घडलेला आहे आणि याच परिसरात त्यांचं घर आहे. घराच्या बाहेर आणि या परिसरात ज्या ठिकाणी गोळीबार करण्यात आला त्या ठिकाणी हे आरोपी दबा धरून बसलेले होते. पाच ते सहा राऊंड झाल्याची माहिती, प्राथमिक माहिती सध्या येते आहे. पाच ते सहा राऊंड गोळीबार झाल्याची माहिती सध्या समोर समोर येते आहे. पोलीस हे घटनास्थळी पोहोचलेलं आहे. नानापेठ या ठिकाणची ही अतिशय महत्त्वाची दृश्य आहेत आणि याच ठिकाणी स्कूटरच्या समोर हा गोळीबार झाल्याचं लक्षात येत आहे. त्या ठिकाणी काही अवशेष हे देखील बघायला मिळतात. तर वनराज आंदेकर यांची प्रकृती गंभीर असल्याचं समजत आहे. त्यांच्यावरती कोयत्याने देखील वार झाला असल्याचं प्राथमिक माहितीतून समोर येत आहे. नमस्कार मंडळी, ही दृश्य जी आपण पाहतो आहोत ही पुण्यातली दृश्य आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावर फायरिंग झाली आहे. पाच राऊंड फायरिंग झाल्याचं कळत आहे. गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांच्यावरती फायरिंग झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. त्यांना पाच गोळ्या लागल्यामुळे के एम हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. गोळ्या मारण्याच्या आधी त्यांच्यावर कोयत्याने देखील वार झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. घरगुती वादातून वनराज आंदेकर, बंडू आंदेकर यांचा जावाई आणि वनराज यांचा दाजी गणेश कोमकर याने फायरिंग केल्याचं समजत आहे. गणेश कोमकर याने काही वर्षापूर्वी शिवसेना शहर प्रमुख रामभाऊ पारेख यांच्यावर ॲसिड हल्ला केल्याचं देखील सांगितलं जात आहे. दरम्यान वनराज आंदेकरांची प्रकृती गंभीर असल्याचं समजत आहे. वनराज आंदेकर रविवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास नानापेठेतील डोके तालीम परिसरात थांबलेले होते. त्यावेळी त्यांच्यावरती हल्लेखोराने पिस्तुलातून पाच ते सहा गोळ्या झाडल्याचं समोर येत आहे. गोळीबार झाल्याची माहिती मिळाल्यानंतर परस परिसरामध्ये घबराट उडालेली आहे. गोळीबाराच्या घटनेपूर्वी डोके तालीम परिसरातील वीज पुरवठा खंडित झालेला होता. या घटनेची माहिती मिळताच गुन्हे शाखेतील अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. वनराज यांच्यावरती निकटवर्तीयाने गोळीबार केलेला असून कौटुंबिक वाद तसेच वर्चस्वाच्या वादातून गोळीबार झाल्याची माहिती पोलिसांना पोलिसांनी दिलेली आहे. नानापेठेत आंदेकर टोळीचा दबदबा आहे. पुणे महानगरपालिकेच्या दोन हजार सतरा सालच्या निवडणुकीमध्ये वनराज आंदेकर हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून नगरसेवक म्हणून निवडून आले होते. त्या अगोदर वनराज आंदेकर यांच्या मातोश्री राजश्री आंदेकर या दोन हजार सात आणि दोन हजार बारा या दोन वेळा नगरसेविका होत्या. वनराज आंदेकर यांचे चुलते उदयकांत आंदेकर हे देखील नगरसेवक होते. वत्सला आंदेकर यांनी पुणे शहराचा महापौर पद ही भूषवलेली आहेत. आंदेकर टोळी गेली पंचवीस वर्ष पुण्यात गुन्हेगारी कारवाया करत असून प्रमोद माळवतकर या गुंडाच्या खुनाच्या प्रकरणी बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर यांना जन्मठेपेची शिक्षा झालेली आहे. याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, मारामारी यासारखे अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. या आंदेकर टोळीचा म्होरक्या सूर्यकांत आंदेकर विरुद्ध एकोणीसशे पंच्याऐंशी पासून शस्त्र बाळगणे, धमक्या देणे, अपहरण अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे पुण्यातील खाना खडक व समर्थ या पोलीस ठाण्यात तसेच सातारा जिल्ह्यातील खंडाळा पोलीस ठाण्यात दाखल आहेत.